एकदा एका कुत्र्याची आणि गाढवाची शर्यत लागली. जो कोणी दोन गावच्या पलीकडे जाऊन एका सिंहासनावर बसेल तोच राजा ठरेल. ठरल्याप्रमाणे दोघेही तयार झाले. कुत्र्याला वाटलं की शर्यत मीच जिंकेन, कारण गाढवापेक्षा जोरात मीच धावू शकते. शर्यत सुरू झाली आणि कुत्रा जोरात धावू लागला. थोडासा पुढे गेले असताना पुढच्या गल्लीतील कुत्र्यांनी त्या कुत्र्यावर भुंकायला व चावायला सुरुवात केली. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक चौकात असंच घडत गेला. कसा बसा करून कुत्रा त्या सिंहासनाजवळ पोचला, पण त्या आधीच गाढव त्या सिंहासनावर बसला होता. ते बघून कुत्रा एकदम निराश झाला आणि गाढवाला ते कुत्रा म्हणाला, जर माझ्याच लोकांनी मला ओढले नसते तर मी आज या सिंहासनावर बसले असते. सांगण्याचं तात्पर्य, जळणारे जरी परके असले तरी मागे ओढणारे आपलीच असतात आणि परके कधी शेवटपर्यंत साथ देत नसतात.